टाकू?
टाका.
हा, टाक, तू टाक, तू टाक, धर. हा, टाक. बाबा, चावल चावल. टाकले का? टाकले. हा, छान आहेत का? धर, अजून टाक. जवळ जाऊ नको, जवळ जाऊ नको, जवळ जाऊ नको, लांबून.
चालते डोळे. पिल्ले कसं निघाले का?
हो हो, पाय दिली बघ, पायावर पाय गाडवीने ना.
तुझे काढ कसलाय?
छान आहेत का पिल्ले?
हा, लय छान आहे.
आतू, छान आहेत का?
हा, छान आहे.
आवडले का तुला?
हे काढ.
हा.
काढ कोणतं वय?
घेऊन जात्या का घरी? घेऊन जात्या तुमच्या?
एकच काय हे का? एकच काय?
चावते. हा, नको घेऊन जाऊन ये. कसं बोलाले बघा की. चावते है की नाही?
गणपती एक काळ तो कोणती काळच क्यूट.
शागू का बस, डोळा फोडते बघ कोंबडी. अंगावर जर आली की नाही, मग कळल तुला. कसं करते?
डोक्यावर येते आणि चावते.
हा, दादाला सांग, जाऊ नको म्हणा जवळ.
दादा, जवळ जाऊ नको. याचा डोक्यावर जाऊन चावते.
हा, बरोबर, चावते. हा, मरणार होत ते. बघू, दाखव. कुठं आहे? अरे बापरे, चांगलं मग होतं की. एकच आहे का हिला?
हम्म, पप्पा.
तिनं पाय दिले.
कोंबडी नाही छान.
पाय देऊनच मारल्या कोंबडी. चांगलं पिलू होतं आणि ह्याला काय झालं होतं? अरे अरे अरे.
हेच होते.
काय हो खेला? हेच होतं. हा, बरोबर आहे.
ह्याच्यावर तिथं हे बघ, तिथं आपण.
हा, हिनं पाय पण दिले ह्याच्यावरून. लईच एडी आहे बाबा कोंबडी. हा, हिच्या दोन तीन पिले होती काय तिचे? नाही हा.
इथं टाकायचं.
मग कुठे नाही, मग त्याच्या खालीच होते ना.
मग ती एक पिलू बी तिलाच लावलेलं बरं आई.
का ते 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 झुलाले ते बी मरत काय की?
नाही.
हिचच होते ते ती.
काय नाही, एवढ्या ह्याच्यामध्ये 10 14 15 झाला तिथं.
हो, हो, ही दोन तिचच होते. ते दोन तिचेच होते बारके बारके.
ती चालले की तो तिच्या मागं खरंच.
हा, तिचंच होतं ते. हिनं पण लय सांभाळते चांगलं, पाय बिना पाय नाही, व्यवस्थित राहते.
अशाच.
टाकून दिलं त्याच्यात.
मला नको म्हणले तू.
तू इतक्या बोलत बसले, तू काढलं तू म्हणलंस की.
गगून कालच म्हणलं होतं आई, ती पिलू मेले म्हणून कालच म्हणा, सकाळीच म्हणाल तर ह्यानं कधी बघितले की.
रंगून बसत शाबून बघितलं.
ह्याचा पाय तुटला.
कुणाचा?
ह्याचा हिचा पाय कसं करायला असं?
नाही रे.
तसंच करेल ती की तू. एक, दोन, तीन, चार.
17 8 राहत.
एकालाच दे की सगळीच.
एकीलाच द्यावं लागणार आहे.
हो का, हिला द्या, हो का, हिला द्या. हो का, हिले करते ती का मध्ये बसून कसलं का आरडायला ती आहे का?
हा.
हिलाच द्या. दुसरीला पाय तुडूनच दुसरी नाही, एक पण तिच्या जवळ नाही.
हा.
सगळीच तिच्या मागे.
इथंच बनवू? कुठे बनवू?
इथं बनवा.
हा, बर. कुत्रे खातेत की? कुत्रे खातेत की? कसं करायचं? गपारा गपारा.
टोपल्याखाली ठेवल तुम्ही. ठेव, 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 नाही का लागतं.